गुड इव्हिनिंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? आहे तुम्ही सर्वजण मजेत असेल. घरी आलाय वेदांत आणि अचानक प्लॅन झालाय आपला मरीनला जाण्याचा, म्हणून आम्ही आता अचानक निघतोय मरीनला. भाई डायरेक्ट आला घरी, बोलतो मरीनला जाऊ आपण.
ते मरीनला जाऊ. आज आपण मरीनला जाणार आहे. मरीन एक्सप्लोर करणार आहे. मुंबई कशी संध्याकाळी कशी दिसते ते आपण आज बघणार आहे.
हिरो. हो.
आणि सगळ्यांनी सेम सेम घातले. जरा ह्याचा डार्क ब्लॅक आहे, माझा जरा फेंट आहे, ब्लॅक नाही म्हणजे हा राखाडी आहे.
हो बाबा. भाई राखाडी आहे तो.
तुझ्या भावाने पण ब्लॅक घातलेला आहे. कुठे आहे हे? कुठे आहे हा? काय रोनक? बघू काय करतोय तो.
कुठे?
चला चला चला.
हे बघा, सगळ्यांनी कपडे सेम घातले.
ते सगळ्यांनी सेम सेम घातलेत, सगळ्यांचे ब्लॅक आहेत. आणि आता आम्ही सगळे पॅन्ट पण सेम आहे.
ब्लॅक ब्लॅक पॅन्ट पण सेम आहे. आपण पण निघू सर.
तू कुठे घालून काय घरात आला रे पण?
आता कसं काढू भाई, बुट बिट डेंजर आहे.
बरोबर नाही तो आता सकाळी
मी चाललो मी मरीनला.
चला.
हो मग.
आणि
हो, मरीनला चाललो.
आज आपण जरा गाडी चेंज करतोय.
<laughs>
आपण थ्री इडियट्स वाणी चाललोय. आपण थ्री इडियट्स नावाचा पिक्चर माहिती आहे?
हा, पप्पा काय आता आस्ती चालू बोलतायत, पप्पा आस्ती चालू बोलतायत रे.
थ्री इडियट्स पण थ्री इडियट्स माहिती आहे ना? नाही रे, असते चालवतो इथं काय. थ्री इडियट्स पिक्चर माहिती आहे? थ्री इडियट्स तसं आपण चाललोय बघ तिघे एक जण.
हा
तू पण ब्लॅक आहे, मी थोडा फेंट आहे, तू पण ब्लॅक घातलाय.
हा, हो,
सगळ्यांनी. हा, ती गाडी पण ब्लॅक आहे, गाडी पण ब्लॅक आहे.
गाडीचा ब्लॅक आहे बघ. इंजिन पुढे दाखवू आपण. कुठे बुट घालतोय का सर?
हे चल पटकन. मांजरी आपलं आहे. मांजरीला नाही कुठे. मांजरी पण आहेत आपल्या इकडे. किती मांजर आहेत तुझ्याकडे? हे मांजर किती तुझ्याकडे?
मांजरीचे आम्ही 4-5 आहेत.
चार पाच. बाबा बाबा बाबा. आता ते
असतील तर असं घरातच असतील.
नवीन बिझनेस सुरू झाला तुमच्याकडे आता.
हे बिझनेस का मांजरींचा कुठला बिझनेस?
मांजरीचा बिझनेस माहिती ना, तिकडे भेटतात ना मांजर वगैरे.
कुठं विकत असा
ते याच्यामध्ये हा विकत भेटतात. तू त्यांना जरा एक्स्ट्रा केस लाव आणि डायरेक्ट हे करून टाक, पर्शियन म्हणून विकून टाक. 6,000 5,000.
माहित आहे का? हाकलून देतील त्याचं
अरे काय तर आपण लावा ना त्याला.
अजून बुटच घालतोय.
चल पटकन घाल कुठं यार.
चला चला मग गाडी गाडी बघा,
हा, चल. मला काय तुमचं सगळं म्हणून दे. तुझं काय काय
गाडी बघा. निघू आता आपण. काढ गाडी.
ड्रायव्हर ठेवला मला.
हा हा, तू प्रॉपर ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर ठेवतो काय कामाला नाही रे बाबा.
ए खोल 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 भाई, मला नेत नाही का?
काय ना, तुला नाही देणार आज, म्हणून तर बंद केलं मी.
भाई, तू मला घ्यायला घरी नाही आला रे, मला इकडे आला तू मला.
भाई, लाईट कुठे आहे? हा, हे.
तू घ्यायला घरी नाही आला मला तू बरोबर नाही तू.
भाई, आलो ना गाडी घेऊन तर आलतो फोर व्हीलर.
कुठली?
ही बाईक शाईन.
हा, तेच दोन चाकी फोर व्हीलर आणली तू.
हो.
बरोबर.
भाई, भाऊ येत ना अजून.
ही तर काय बुट घालतोय, काय घालतोय तो?
भाऊ डेंजर.
ते हे घालतोय का?
येत नाही वाटतं अजून. बोलू वाटतं तुला आवाज. ही कोण आहे रे?
पप्पा, पप्पा काळजी आहे त्याचे, पप्पा फुल काळजीमध्ये.
<laughs>
संध्याकाळी चाललोय आपण.
हो.
संध्याकाळी म्हणजे कसं एकदम आता वातावरण कसं इकडे थंड आहे म्हणून बघू आता आपण. थंड म्हणजे कसं कमी कमी लोक.
रात्री मजा येईल ना आपल्याला बॉम्बेला.
रात्री मजा येईल. तुम्हाला बॉम्बे बघायला भेटेल आज. बॉम्बे आत्ताशी आला.
यो आताशी आला.
काय लगा पोरगा आहे. ही बटन स्टार्ट कुठे आहे रे?
आज तो स्टॉप आहे, थांब भाई. तो बघ त्या साईडला ज्या आयला तुझा अनाडी आहे का रे?
ई बाबा बाबा, काय खरं नाही. जरा जाऊ आपण आज.
चला.
अरे, सीट बेल्ट कुठे गेलाय?
सीट बेल्ट भाई, सीट बेल्ट बांधून द्या पहिले.
दादा, सीट बेल्ट लावा बाबा सगळ्यांनी,
सीट बेल्ट लावा बाबा, लावा.
नाहीतर मस्त फाईन आहेत आता 10-10 हजाराचे. 10 हजाराचे फाईन आहेत का रे?
जास्त डेंजर असेल तेवढंच असेल.
बघू दादा लाईट कशी लागत. आई, लाईट पण खतरीत भाई दादाच्या. चला आपण पहिले पुढे.
चला आता निघूयात आपण.
दादाचा हॉर्न पण खतरी भाई.
मी चाललोय आता.
आणि आमचे डॉक्टर पोरं आले दोन
आपले डॉक्टर भाऊ लोक भेटलेत आपल्याला.
डॉक्टर पोरं आले सोडायला आम्हाला.
भाऊ लोक आलेत आम्हाला सोडायला.
हा छोटा डॉक्टर आहे, हा छोटा डॉक्टर आणि तो मोठा डॉक्टर.
सार्थक कुठे? इथं रे marine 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 Bombay.
Bombay रे.
हा, मरीनला. हा, थांब थांब, मागं आहे का गाड्या?
काय बघतोय रे भाई, तू टेन्शन घेऊ नको रे.
मागं जाम गाड्या आहेत.
ते टेन्शन नाही रे. काय दोन तीन माणसं काय नाही रे, दोन तीन माणसं उडतील तर काय होईल?
नाही तर भाई घालवशील.
निबंध लिहू आपण मग. निबंध लिहायचं का रे मग?
हा,
तिकडे पण
येतं का रे मरीनला भाऊ? हा सार्थक, दिवसा नाही, रात्रीच मजा येत. रात्रीची मजा आहे. चल चला
चला रे, येतो. चला तर आपण जाऊ आता मुंबई.
तिथं बघ.
मुंबईत जाऊ आपण आता, बघू मुंबई कशी, संध्याकाळी मुंबई कशी असते.
हा, आपण आता निघू भेंडी. तिथंच दाखवू आता रोड मध्ये थोडे थोडे सीन.
थोडे थोडे नाही, आपण फुल सीन दाखवू आता. टेन्शन घेऊ नका.
हा
आज तुम्ही रात्री पूर्ण रात्र वैरायची, पण आपण आज ते.
चला चला. बाबा इथं आलो आणि दिसलं तर आम्हाला एक नंबर काम झालंय.
अरे भाई, वा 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 वा, भारी काम झालं, भारी भारी काम झालंय भाई.
बाबा बाबा, जाम निसता जाम, ट्रॅफिक जाम भाई.
आता निस्ता जाम, ट्रॅफिक जाम.
इथं आलो हांदरलो बघून.
हादरलं नाही भाई, मला वाटलं भाई किती मोकळं आहे भाई तिथनं निघताना ब्रिजवर.
<laughs> हा नाही, असं वाटलं पोहोचू आता ना भाई. इथं गाड्यांचा हे निसता गोंधळ.
गोंधळ खत्री भाई. आता मला वाटतंय आता जीतले थांबव जरा, जीतला जिराला जीतला आपण तर तासभर बसू आता, एक तास भाई मजा आहे
भाई आता जरा हिरो का वाटतंय का माहिती, जरा हिरो हिरो वाटतंय भाई. आता बसतील मस्त वाट आपली बघत येतात भाऊ लोक 10 मिनिटात.
भाई. हे किती वेळ लागतंय, किती वेळ?
नाही होईल ना रे, होईल का पण खाली होईल ना?
अरे नाही ना, लय जरा हा, होईल होईल.
होईल तिला का
मोठ्या गाड्या सुटल्यात म्हणून. सुटलेत रे भाई.
या मोठ्या गाड्यांना उडव हे करायला पाहिजे भेंडी दुसरा रोड.
बघू आता काय, मला तर वाटत नाही.
ते बघतील आता वाट येतील. आम्ही 10 मिनिटात येऊ, 10 मिनिटात आम्ही.
थेंब थेंब बघ ना भाई, पाण्यात कसं थेंब थेंब पडतात तसं भाई चाललंय बघ भाई. काय
बघू आता किती वेळात पोहोचतोय त्यांच्याकडं. आमचा ते हिरो झाला बघून घाबरलो भाई.
हो, चल आता आमची तुमची यात्रा कधी होते रे ही जी?
जत्रा पालखी बोलतात रे, पालखी.
तेच जाते. कधी होती?
झाली ना एकवीरे 4 तारखेला.
4 तारखेला होते का? भाई तू गेला नाही का आता? तरी पण जाऊ आपण पुढच्या आठवड्यात.
हो बाय, आता पुढच्या वर्षी जायला लागेल एकविरेला.
नाही नाही, तरी आपण अशी भेट देऊ भाई. हा, एक वेळेला असं असं जाऊ भाई.
असं तर आपण जातच असतो रे. हा
आणि जरा आमची पण यात्रा आहे.
हा
तुमचं देव कुठलं आहे? खंडोबा आहे तुमचा?
हो खंडोबा.
आमचा ज्योतिबा. आमची पण यात्रा 12 तारखेला सुरू झाली आणि आता आमच्या गावाची 12 तारखेला आहे.
हो
आम्ही जाणार आहे तिकडे.
बरोबर.
तिकडे पण जाऊ,
तुमच्या गावचे
ज्योतिबा ना.
ज्योतिबा पण बघू, ज्योतिबा बघू, परत एकविरा बघू, सगळं बघू यावेळेस.
हो.
त्या लाईनीला जे लागेल ते सगळं.
जे लागेल ते सगळं बघू. काय आता गाडी मस्त टाकाटाक आहे, नुसतं फिरायचे आता. आता मला तर वाटतं पण आता आज पण घरी नको जायला, मम्मीला म्हणू मम्मी आलो मरीनवरनं आणि आपण जाऊ भाई डायरेक्ट इकडून जाऊ डायरेक्ट पुण्याचा गणपती करू आणि तसंच पुढे जाऊ. म्हणजे मम्मी उद्या घरातच घेणार नाही तुम्हाला दोघांना.
तुला पण
तसं काय नाही, परमिशन आहे.
मी मला काय ना, मी काय माझ्या घरी जाईन भाई.
तसं काय नाही, परमिशन आहे.
काय नाही, मी पण तुझ्या घरी येईल मग.
कसं काय रे?
असंच याला पण नका घेऊ घरात, हाकला याला पण,
चालतं, आपण दोघं बाहेर झोपू मग.
हाकला याला, हाकलून टाका बोलू.
मी तुझ्याच घरी आहे झोपायला.
हा मग चल.
परमिशन आहे रे, तसं काय नाही, विश्वास आहे त्यांना.
आहे का?
हो मग.
चालेल तरी बघू तर काय
हम्म
विश्वास आहे त्यांना आपला.
भाई. काय ट्रॅफिक आहे रे ज्या आयला, ट्रॅफिक मस्त आहे एकदम.
हम्म
ट्रॅफिक किती भारी आहे, इंचा इंचा चाललंय. मस्त काम झाले आता. चला दादाने आपली सीएनजी फुल करून दिले, काम झालं आता.
हा.
सीएनजी फुल केले आता, मस्त चालू गाडी आता.
हम्म.
आता काय आता टेन्शन नाही. रोहनचं पण आता टेन्शन नाही. रोहनचं लगेच दादाचं लग्न झालं की लगेच रोहनचं लग्न करायचं.
नाही रे बाबा,
हो लग्न तुझं करू, थांब पहिले.
नाही करायचं? ई थांब भाई, मी नाही नाही डोकरं बिकरं काय येडाबिडा आहे का?
पहिले तू डोकरा हो.
म्हातारा म्हणजे काय? अरे माझं म्हणणं काय आहे की आता तुझं झालं लग्न केलं की तुझं करू.
हम्म.
न मला नाही करायचं लग्न बिग्न, तूच कर बाय.
हा का रे, तुला काय वांजोटा राहायचं का रे?
तू कर ना
वांजोटा, वांजोटा म्हणजे माहिती ना तुला?
पहिले, तू कर मग मी करतो. काय
वांजोटा म्हणजे काय? लग्न बिग्न.
भाई वांजोटा ते बघ द्यायला वय आहे का आपला लग्नाचा? लग्नाच्या बात आहे,
पहिले वेल सेटल हा भाई, वेल सेटल व्हा.
अरे अरे तसं नाही रे भाई. आता भावात झालं लग्न की लगेच मग 1-2 वर्ष तुझं लग्न करायचं. आता तुझं वय, तुझं वय किती आता?
टाइम आहे ना रे अजून सब मला.
23 आहे ना?
हा मग मग तुझा पण तेवढाच आहे ना, मग करतो
अगोदर वेल सेटल.
हे नाही मी नाही नाही माझं 22 आहे.
का पुढचं करतो?
मी 20 वर्षच आहे रे बाबा, बारीक आहे मी. लवकर टाकलं रे शाळेमध्ये.
हा लवकर टाकला मारायला.
हा.
ही तर ह्या आलं त्यांनी तिथंच घाण टाकली गाडीतून, कॅन सरळ ठेवला बा ना भाईनी, तेव्हा ना इनोवा आला बा ना,
कुठं रे कुठं? हा अरे भाई बघ खत्री
भाईनी डायरेक्ट बिअरचा कॅनच टाकला खाली, सरळ ठेवला.
भाई गाडी मला वाटते जाणार तिची पोचल भाई आता ह्याच्यामध्ये जाईल. कंटेनर नाही नाही कंटेनर मध्ये जाईल त्या.
मारा टाकून.
भाई खतरनाकच काम आहे.
हम्म.
कॅन्डच हिरवा नाही भाई, खतरनाक काम झालंय.
पाहिजे भाई क्लिअर. बघू आता काय भाई कसं होतं बघू आता.
चालेल आपलं
काय मला वाटत नाही तरी मी प्रयत्न चाललाय भाई. आज तर जायचंच म्हणलं, पहाटे तर झाले ना, पहाटे तरी 12 वाजले 1 वाजले तरी आपण जाऊ.
दुपारी झालं रे जाऊ.
तुला मी मगाशी तरी जरी तुला मगाशी तुला म्हणतोय मी लवकर चल लवकर चल. तू मगाशी काय करत होता रे? कुठे गेलता मगाशी?
कधी?
मगाशी
आमच्या गावात देवाचं हे ना, तिकडे गेलतो.
काय होतं, काय होतं जरा सांग ना.
पालखी हे होता, देव आणलेला ना आमच्या खंडोबा इथून जेजुरीवरून.
कुठलं रे? हा.
मग तिकडे आम्हाला ना पालखीला गेलतो, मग ते देव ठेवले देवारात, म्हणून तिथं वेळ लागला थोडा आम्हाला.
असं आहे.
माकलेला बघितला ना तू व्हिडिओ कॉल मध्ये?
हा बघितलं, हा पूर्ण हळद लागलेली.
भंडारा होता बाई, भंडारा.
समजलं समजलं, तेच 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 भाई.
भंडारा ना ते असं दरवर्षी असतं.
चला निघाले बघा, तरी निघाले आता. बघू किती वेळ हे होते, निघते आता. मला तर वाटत नाही तरी आता बघू काय होते काय.
ना होल घे एरिया काय पण नको बोलू.
बघू ना आता काय. मला वाटत नाही रे अर्धा तास लागेल त्याला, तर 20 मिनिटं सांगितले. अरे 20 मिनिटात पोहोचू आपण.
जमणार नाही मग क्लिअर गेला असतो, हे नसतं तर 20 मिनिटं.
आता 20 मिनिटं लागतील बघ जायला.
आला ट्रॅफिक, ट्रॉफिक डोक्यातच गेली भाई.
20च्या पुढे अजून 20 लावायला लागेल. खत्री काम जायला. भावाची मजा चालली भाई मागं एकत्र एकटा बसून काय रील बिल बघतो भाई मस्तपणे.
नाही रे बाबा, व्हिडिओ
आता आम्ही करणला घ्यायला चाललोय का? करणला कॉल केलता, येतोय का बोलू बॉम्बेला? तो बोलला येतोय. करण जी दोघं येत आहेत. आता आपण आलोय रांजनोली पर्यंत. लागेल आपला अर्धा तास लागेल पोहोचायला ठाण्याला.
चला
मग ठाण्यावरून त्यांना घेऊन मग आपण सीधा मरीनला निघू.
भाई इथं, भाई इकडे पण गर्दी आहे का रे?
कुठं?
इथं जरा जरा गर्दी आहे रे, इकडे पण गर्दी असेल.
मग आता ट्रॅफिक असतच भाई त्यावर.
पुढे काय भिवंडी आहे ना?
पुढे भिवंडी आहे, आपल्याला जायचंय ठाण्याला.
आपल्याला लेफ्ट
इकडे काय पडघा?
तो पडगा राईट.
आपल्याला जायचंय भिवंडीला नाही रे.
आपण आता इकडून जाणार ना मुंबईमध्ये,
इकडून जाणार.
लेफ्टला जायचं.
लेफ्ट जाणार.
पहिलं करण त्यांना घेऊन जाऊ, नाही तर भाई डायरेक्ट निघलं तर ते बघतील वाट ना, आपण निघायचो मरीनला.
हा तेच
लक्षात ठेवा त्यांना घ्यायचं.
घ्यायला नाही तर बॅगा घेऊन आले असतील तिकडं, ना आपण टाकून त्यांना बॉम्बेला.
भाई. बघा
पहिले त्यांना गाडीत टाकू मग जाऊ.
गाडी टाकायची त्यांना. काय गोणी बी नाही का रे?
डिकेमध्ये टाकायचं का त्यांना?
रेकीमध्ये गोणी बी नाही का? हा ते तरी तुम्ही सगळ्यांनी बघितलं तर तुम्हाला वाटेल गोनच आहे एक प्रकारची.
तुम्हाला दाखवू आता आमचा करण कसं
त्याला बघून तसं
आमचं करण बघा, दोन हिरो करण नाही भाई, दोन तीन माणसं एकत्र बसतील,
हिरो आमचा करण. हा आता हिरो करण आणि हिरोजीत आता त्यांना घ्यायला जाऊ सुद्धा आणि तिथे दाखवू.
दोन तीन माणसं बसतील त्याच्यामध्ये.
करण आणि जीत आले. कुठे कुठे भाई आलो त्यांना उचलाला
पोहोचलो आपण सध्या. आपण आता भाई बघू आता उचल. अरे भाई उचलता येणार नाही त्यांना
गाडीत रे. कुठे आहेत रे?
अरे अरे थांब.
हा देखो देखो देखो, हिरो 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 आले आपले.
अरे दोन हिरो पोरं, दोन हिरो, दोन हिरो पोरं आले.
हिरो आलं, हिरो आलं, हिरो आलं, हिरो आलं, हिरो आलं,
पांढरा शर्ट घालून, पांढरा शर्ट, खाकी पॅन्ट, पोलीसवाला.
हिरो आलं, हिरो हिरो.
हिरो हिरो आले दोन.
हे बघा हिरो बघा आपला
थांब जरा, लाईट मारू जरा जरा लाईट मारू.
भाई, हिरो बघा आपले हिरो.
ये ये बघ, ये बघ, ये छोटा आणि ये मोठा,
Oh my God.
करण हिरो आणि जीत हिरो.
ये तीन जणांचा एक.
हा, चला बॉम्बेला आता.
चला बॉम्बेला.
चला.
चला बरं.
हे नाडा बिडा काढला काय तू बाहेर?
चार्जिंग.
चार्जिंग काढलं का रे? मला नाडा बिडा काढला तू.
हा हा चला चला. अशा प्रकारे मरीनला पोहोचलो इकडे.
तर बघू आपण काय चाललंय आता इकडे.
हे कसं वाटतंय करण?
भारी वाटतंय जरा, मजा आली.
मजा आली करणला.
जीत चांगला वाटतंय खूप.
झोप झा करणची एक झोप झाली.
आई शपथ.
हो का, मरीनला पोहोचलो आपण.
करणची माकडा आणली दोन.
चला तर जाऊ आपण.
अरे, दाढी गेले तो एक नंबर.
भाई, इथं इथं पार्किंग करू म्हणजे आपण तिकडे जाऊ. कुठं? इथं जायचं ना?
इकडे बाजूला यायचे भाई, पार्किंग करून जायची. चला, बंद करा.
चला.
चला, उतरा.
चला. इकडून नको उतरू. आपण आलोय मरीनला. पोरं इथं बसलाय.
कसे वाटतं? अरे, याच्याकडे बघा, याच्याकडे बघा.
हे बघा.
हे आपला खत्री माणूस.
खत्री करण पाटील. हो का, आपले मुंबई इंडियन्स, मेन बात मुंबई इंडियन्स आपले. पण आलोय मस्त आता.
मी जरा फोटो बिटो काढतो, मग उद्या टाकायला बरं होईल इंस्टाग्रामवर.
हा, मजा येते.
कोण म्हणाले?
तर आता इथं फुल फोटो बिटो काढ होते पोरा. नुसता पोरा धुडगूस घातलेली फोटोंवर. ही बघ अशी उभी आहे.
हे भारी आहे एकदम. बुटं बिटं मागता आमची.
भाई, कमीत कमी कमीत कमी कमीत कमी आपण 50-100 तरी फोटो काढले असतील इथं फोटोशूट. हा, काय रे करण, काय बोलायचंय?
काय नाही, यांनी फोटोच काढले ना चांगले.
डिलीट मार. ठेवू नको एक पण फोटो.
पोरं डेंजर. पोरांचं फोटोवरून भांडणं चाललेत नुसते.
नुसती फोटो, नुसती फोटो.
नुसते फोटो.
दगडावर काढ.
उद्याच्या
नाही, नाही, नुसतं इथं काढ, तिथं काढ, नाही तर दगडावर काढ. तो तिकडे दगड दाखव त्याला.
हा, नुसतं
या दगडावर काढ.
इथं.
दगडावर बसून काढ बोलतो.
नको नको, तू नको बसू, तू नको बसू.
बोलतो, दगडावर बसून फोटो काढा.
दगड अशी पडते.
पोरांची इथं भांडणं चाललेत नुसते फोटोवरून.
दगडी अशी पडतील रे गप्पाने.
दगडावरती बसून फोटो काढायचा.
तिथून पाण्या बिण्यात पडला भाई, पाणी असं साईडला होत रे, तर मुंबईत पाणी फिरेल लगेच.
हो.
वानखेड्यामध्ये
पाणी इथं.
पोरं खात्रे. मुंबई इंडियन्स बघा आपली मुंबई इंडियन्स. एक नंबर.